काही करा, एक व्हा आणि महाराष्ट्रामध्ये परिवर्तन करा, शरद पवार. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची आज सांगता होणार आहे. त्यापूर्वी आज शरद पवार यांनी भोर मतदारसंघात उमेदवार संग्राम थोपटे यांच्या प्रचारासाठी सभा घेतली आणि यावेळी बोलताना शरद पवार म्हणाले की लोकसभेला देशात वेगळं चित्र होतं. भाजप बाबासाहेबांच्या घटनेत बदल करणार होते आणि या देशाची घटना वाचवायची असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे आणि हे आम्ही ठरवलं आहे. आम्हाला महाराष्ट्रामध्ये आमूलाग्र बदल घडवायचा आहे असं म्हणत त्यांनी लाडकी बहीण योजना काढली. कोणी सन्मान करत असेल तर काही नाही, पण त्यांनी सन्मान कसा केला? आज बहिणींना संरक्षण नाही, सन्मान नाही, अशी टीका पवारांनी लाडकी बहीण योजनेवर केली आहे. महायुतीच्या सरकारच्या 2 वर्षाच्या काळात अत्याचार किती वाढले? दर महिन्याला 67,000 तक्रारी पोलीस स्टेशनमध्ये येतात, 64,000 मुली बेपत्ता होतात. कसं राज्य चालवता असा सवाल करत बहिणींचा सन्मान करण्याची धमक यांच्यात नाही, फक्त या योजनेतून मतांचा जोगवा मागण्याचं काम सुरू आहे अशी टीका त्यांनी केली आहे. आपल्याला ठोस पाऊल टाकावे लागतील आणि त्यासाठी सत्तेत बदल हवा. हातात सत्ता आलीच की पाय जमिनीवर ठेवायचे असतात. सुळे यांना प्रत्येक गोष्टीमध्ये साथ देणारा कर्तृत्ववान प्रतिनिधी मतदारसंघात दिलेला आहे. हातांच्या पंजाला मतदान करा, एक व्हा आणि महाराष्ट्रामध्ये परिवर्तन करा. मला खात्री आहे मतांचा विक्रम करून संग्राम थोपटे निवडून येतील. मताची खिचडी करू नका, मत योग्य ठिकाणी जाईल याची काळजी घ्या असं आवाहन देखील पवार यांनी केलेलं आहे.
सगळ्या ठिकाणी जाणून मतदान करा. म्हणजे उभं राहिलं, लोकशाहीमध्ये उभं राहण्याचा अधिकार आहे. पण हल्ली पैशाच्या जोरावर निवडणुका लढवायचं स्वप्न काही लोकांना पडतंय आणि ते पैशाच्या जोरावर त्यांना असं वाटतं निवडणुका जिंकू शकतं. पैसा हा जर निवडणुकीला काम करू शकला असता तर या देशाचं राजकारण हे सामान्य लोकांच्या हातात कधीही गेलं नसतं. आज लोक बांधिलकी ठेवतात, निष्ठेची किंमत करतात आणि त्या निष्ठेला खऱ्या अर्थानं जतन करण्याची शक्ती देणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे. आणि तेच काम उद्याच्या निवडणुकीमध्ये 20 तारखेला हाताच्या चित्रापुरतं बटन दाबा, मोठ्या मताने विजय करा. मला खात्री आहे की मताचा विक्रम करून आज संग्राम थोपटे या ठिकाणी निवडून येतील. आणि ज्यांनी या मावळ भागाच्या अडचणीच्या डोंगरफाळीच्या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये लोकांची सेवा केली, अनेक विकासाची कामं केली, उद्या आमच्या हातामध्ये महाराष्ट्राची सत्ता आल्याच्या नंतर जसं अनंतराव थोपटेंना महाराष्ट्रामध्ये सरकार चालवण्यामध्ये सहभाग होण्याची संधी मिळाली, तेच काम संग्रामाच्या वतीने.
होण्याच्याबद्दल खबरदारी त्या ठिकाणी घेतली जाईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. काही लोकांनी निवडणुकीमध्ये फॉर्म भरले होते, त्याच्यामध्ये अनिल जगताप सैनिक पक्ष त्यांनी अर्ज भरला होता आणि त्यांनी असा निकाल घेतला आहे की आपली उमेदवारी मागं घ्यायची आणि संग्राम थोपटेंना पाठिंबा द्यायचा. जे जे असे कोणी असतील त्या सगळ्यांना माझी विनंती आहे, उगीच मताची खिचडी करू नका. मत योग्य ठिकाणी जाईल अशी काळजी घ्या आणि ती घ्यायची असेल तर पंजा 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 जसं कुठलं चित्र आपल्या पुढे नाही त्याच्या पाठीशी उभं राहाल अशीच अपेक्षा या ठिकाणी करतो.
Bureau report, SBN Marathi.